नमस्कार मैत्रिणींनो, स्वाद, ताजेपणा आणि परफेक्ट टेक्स्चरचा सुंदर मिलाफ आजच्या सँडविच रेसिपीत आपण बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, आजच्या या रेसिपीमध्ये मी तुम्हाला काही सिक्रेट टिप्सही देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी या ठिकाणी बघा, मी दही घेऊन घेतलेली आहे, त्यात मी मिरची घातलेली आहे. ही जाडवाली फिकट हिरवी मिरची असते ती मी घेतलेली आहे. त्यासोबत मी बारीकवाल्या तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतली आहे आणि पुदिना घेतलेला आहे. आता याला छान आपण मिक्सीमधून बारीक करून घ्यायचे, पेस्ट करून घ्यायचे. त्यात आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा याला अगदी बारीक असं पेस्ट करून घ्यायचे आहे. ही चटणी तुम्ही कशासोबतही खा, अगदी चवीला अप्रतिम आणि भन्नाट अशी लागते. ही चटणी सँडविचमध्ये सुद्धा वापरू शकता तुम्ही. या चटणीचं टेक्स्चर एवढं क्रीमी आहे आणि ती चवीला अगदी अप्रतिम आहे. मला ही चटणी फार आवडते, त्यामुळे मी हिची रेसिपी खास तुमच्यासाठी शेअर केलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी मी मिक्सी घेतली आहे. मिक्सीमध्ये मी धने घालून घेतलेत आणि बडीशेप घालून घेतली आहे. आता आपण याला मिक्सीतून काढून घेणार आहोत, जास्त बारीक करायचं नाही आहे. आता या ठिकाणी मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्यात मिरची घालून घेतलेली आहे. मी जाडवाली मिरची पण घातलेली आहे आणि आता याला पुन्हा मी पेस्ट करून घेत आहे. या ठिकाणी मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यात मी मोहरीचा तडका देणार आहे. त्यासोबत या ठिकाणी मी जिरं घातलेलं आहे आणि कढीपत्ता घालून घेतलेला आहे. यात आपण धने आणि बडीशेपची जी क्रश केलेले ते घालून घेतलं आहे. मिरचीचा आणि लसणाचा ठेचा करून घेतलेला तो घातलेला आहे. लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे आणि याला छान भाजून घेतलेलं आहे. छान फ्राय कर करायचं आहे. यात आपण हळद घालून घ्यायची.
चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि पुन्हा परतवायचं. यात आता आपण क्रश केलेले बटाटे घालायचे आहेत. आणि त्या मसाल्याची कोटिंग करायची आहे. छान परतवून घ्यायचे आहेत. त्यासोबत मी कोथिंबीर टेस्ट इन्क्रीज करायला घालत आहे. बघा, आपली आतली सँडविचच्या आतली फिलिंग तयार झालेली आहे. या ठिकाणी मी केचप घेतलेला आहे आणि तो ब्रेडला लावलेला आहे. छान चौघी ब्रेडला मी ही अशा प्रकारे केचप लावून घेणार आहे. आता आपला केचप लावून झालेला आहे. यावरती मी जी सिक्रेट चटणी बनवली होती ती आपण या ठिकाणी लावून घ्यायची आहे चौघी ब्रेडला. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही चटणी सँडविचमध्ये टेस्ट वाढवायचं काम करते. अगदी अप्रतिम अशी लागते ही चटणी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर या ठिकाणी आपण जी बटाट्याची भाजी बनवली होती सँडविचच्या आतली फिलिंग ती आपण भरतोय. त्यावरती मी चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. त्यावर आपण चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. कांदा टोमॅटो अगदी बारीक चिरून घ्यायचे आणि मस्त आपल्या सँडविचमध्ये टाकायचे आहेत. त्यासोबत मी या ठिकाणी बारीक चिरलेली शिमला मिरचीही घालत आहे.
आता या ठिकाणी ज्यांना चीज ॲड करायचं नाही आहे ते असेही सॅंडविच करू शकतात, सिम्पल प्लेन सॅंडविच. ते मी या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही प्लेन सँडविचही बनवू शकता. आणि आता या ठिकाणी आपण सेकंड टाईम मी जे सॅंडविच करते यात मी चीज घातलेलं आहे, जेणेकरून तुम्ही चीज सँडविचही करू शकतात. त्यात फक्त तुम्हाला एक चीजची स्लाइस ठेवायची आणि असं जर तुमच्याकडे सँडविच टोस्टर असेल तर तुम्ही त्याचा वापर करून अशा प्रकारे सँडविच बनवू शकता. आता याला छान दोन्ही साईडून टोस्ट करून घ्यायचं आहे. पहिल्या सँडविचला टोस्ट व्हायला वेळ लागतो कारण टोस्टर थंड असतं. सात ते दहा मिनिटात आपलं सँडविच तयार होतं. मी तुम्हाला पूर्ण सँडविच टोस्ट करून दाखवत आहे. आपल्याला सायमल्टेनियसली दोन्ही साईडून सँडविच टोस्ट करायचं आहे. आता या ठिकाणी आपलं सँडविच तयार झालं आहे. मी तुम्हाला कट करून दाखवते. बघा आपलं सँडविच किती छान, तोंडाला पाणी येणे इतकं छान झालेलं आहे. आता या ठिकाणी जर तुमच्याकडे तसा टोस्टर नसेल तर मी या ठिकाणी तुम्हाला तव्यावरती सँडविच कसं बनवायचं हे दाखवत आहे. मी पुन्हा दोन ब्रेड्सवरती भाजी टाकून घेतली. या ठिकाणी मी टोमॅटो चॉप न करता त्याच्या गोल अशा स्लाइस घेतलेल्या आहेत बारीक. तसंच या ठिकाणी शिमला मिरचीची स्लाइस घेतलेल्या आहेत, बारीक चॉप करून घ्यायच्या आहेत भाज्या.
तसंच या ठिकाणी मी गाजर घालून घेत आहे. काही काही जणांना आवडतं गाजर घातलेलं, तर घालू शकता, छान लागतं टेस्ट. तसंच या ठिकाणी मी चीजचे स्लाइस ठेवत आहे. दुसरा एक त्याच्यावरती जे आपण कवर लावणार त्याच्यावरती आपण चटणी आणि केचप लावून घ्यायचं आहे. आणि आता याला आपण तव्यावरती कसं टोस्ट करायचं ते दाखवते. सर्वात आधी या ठिकाणी मी तूप घालून घेत आहे. तुम्ही तेलही घेऊ शकतात, मी या ठिकाणी तूप घेतलेलं आहे. तव्यावरती दोन्ही सँडविच ठेवून घ्यायचे आणि त्याला दाबून ठेवेल असं एखादं झाकण घ्यायचं आणि ते त्याच्यावर ठेवायचे, जेणेकरून आपले सँडविच दाबले जातील आणि त्याच्या आतमधली जी फिलिंग आहे ती बाहेर पडणार नाही. छान आता आपण आपले सँडविच भाजून घ्यायचे आहेत. मी या ठिकाणी सजेशन देईल की तुम्ही तव्यावर करायचं आहे तर करू शकतात, त्याच्यात काहीच प्रॉब्लेम नाही, पण सँडविच खात असताना याच्यातून बऱ्याच वेळा याच्या कडा ओपन असतात तव्यावरच्या सँडविचच्या, त्यामुळे त्याच्यातून आतमधली फिलिंग पड पडते, ती शक्यता खूप कमी होऊन जाते आपल्या टोस्टरमध्ये. टोस्टरमध्ये कडा छान दाबल्या जातात, त्यामुळे सँडविचमधली आतली फिलिंग बाहेर येत नाही आणि सँडविच खायला आणखीन मजा. तर मैत्रिणींनो, कसे वाटले सँडविच नक्कीच कमेंट करून कळवा. आणि जर सँडविच आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण मी असेच नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे. आणि अस हे व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला सँडविच कसे वाटले बनवून ते नक्की कळवा, चटणी कशी वाटली ते नक्की कळवा कमेंट करून. आणि अशा प्रकारे आपले भन्नाट असे सँडविच तयार झाले आहेत, नक्की टेस्ट करून बघा. धन्यवाद.